काय मंडळी, तुमच्याही घरामध्ये चपाती शिल्लक राहते का? शिळी असो वा ताजी, पण ही चपाती जर शिल्लक राहिली तर आज आपण या चपातीपासून एक नाश्ता बनवणार आहोत आणि तोही कमी तेलामध्ये आणि झटपट असा. तर त्यासाठी मी इथं गॅसवरती तव्यावरती ही चपाती अगदी बारीक गॅसवरती मंद गॅसवरती ठेवलेली आहे बघा. आणि त्यानंतर एका वाटीमध्ये म्हणाल तर मी इथं वाटीमध्ये अंड असं फोडून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्या वाटीमध्ये टाकूया आपण बारीक चिरलेला कांदा. त्यानंतर ह्यामध्ये टाकणार आहोत हिरवी मिरची आणि लसूण असं मिक्सरला मी थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. आता हिरवी मिरची तुम्ही कापून किंवा चिरूनसुद्धा घेऊ शकता किंवा याच्यामध्ये तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा घेऊ शकता किंवा लाल मिरची पावडरसुद्धा तुम्ही हा नाश्ता बनवण्यासाठी घेऊ शकता. यानंतर याच्यामध्ये ना मी चवीनुसार मीठ टाकलं आणि चमच्याच्या साहाय्याने असं पूर्ण असं फेटून घेतलं. 1 ते 2 मिनटं छान असं हे मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून एकसारखं मिक्स झालं पाहिजे बघा. तर इथं संपूर्ण असं हे मिक्स करून घेतलं आहे बघा. आता हा याच्यानंतर हे जेवढं पण मिश्रण आपण हे मिक्स केलं आहे ना वाटीमध्ये, ते आता जे आपण गॅसवरती चपाती ठेवली होती, एकदम मंद गॅसवरती ठेवली होती बघा, तर त्या चपातीवरती हे मिश्रण आता आपण इथे टाकून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने ना असं पातळ असं पसरून घ्यायचं आहे. एक चपातीवरती पूर्ण हे मिश्रण अगदी छान असं पसरून घ्यायचं आहे, पूर्ण असं पातळ बघा. आणि तुम्ही इथं हवं असलं तर 2 अंड्यांचा सुद्धा वापर करू शकता. तर इथं बघू शकता संपूर्ण चमच्याच्या साहाय्याने पातळ पातळ असं हे संपूर्ण मिश्रण मी चपातीला इथं लावून घेतलेलं आहे, पसरून घेतलेलं आहे. आता गॅस इथं बारीक एकदम मंद गॅसवरतीच ठेवायचा आहे. यावरती मी बारीक चिरलेली अशी कोथिंबीर यावरती संपूर्ण अशी टाकून घेतली. आता उलथण्याच्या साहाय्याने ना आपण ही बाजू अशी उलथून घ्यायची आहे. तर बघू शकता संपूर्ण बाजू अशी मी इथं उलटून घेतलेलं आहे बघा. आणि आता काय करायचं आहे की आपण थोडंसं तेल घेणार आहोत, फक्त 1 चमचा तेल, आणि तेल संपूर्ण अशा चपातीच्या काटोकाट बाजूबाजूने आपण फिरवून घ्यायचं आहे, साईडने असं टाकून घ्यायचं आहे बघा. तर संपूर्ण असं तेल टाकल्यानंतर गॅस यावेळीसुद्धा एकदम मंद आचेवरतीच ठेवायचा आहे बघू शकता. आणि चपाती देखील थोडीशी फुगलेली आहे, वर आलेली आहे, म्हणजे जी खालचं जे ऑमलेट आहे ना ते छान असं आपल्या इथं तयार झालेलं आहे बघू शकता. आणि उलथण्याच्या साहाय्याने आता पुन्हा एकदा आपण हे काढून बघूया, तर अगदी सहज सुद्धा निघतंय. तर बघू शकता इथं आपले असे ऑमलेट इथं आपलं छान असं या चपातीवरती आपण तयार केलेलं आहे. तर ऐनवेळी किंवा घाईमध्ये तुम्ही असा शिळ्या चपातीचा असा हा नाश्ता तुम्ही नक्कीच बनवू शकता. किंवा शिळ्या चपातीचा नाश्ता तुम्ही काय बनवता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. किंवा हा नाश्ता तुम्ही याच्या आधी पण कधी खाल्ला होता का, किंवा असा हा नाश्ता तुम्ही कधी बनवला होता का, हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा नाश्ता जर तुम्हाला आवडला असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.